ओम श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहोत मार्तंड विजय. आजचा अध्याय 19. शंकर आणि मल्लाचे युद्ध झाल्यानंतर मल्ल हा खाली पडला तेव्हा शंकराने त्याच्या डोक्यावर पाय ठेवला. मल्लाने शंकराचे रूप हे डोळे भरून पाहिले आणि तो बोलू लागला, देवा, मी दैत्यकुळास जन्मास आलो आणि अभिमान हा पोटी बाळगू लागलो. तुझे महात्म्य न जाणता पापे आचरत राहिलो. असा मी दुर्बुद्धी असलो तरी कृपा करून तू माझा उद्धार कर आणि मला सद्गती दे. हे जीव अजाणता जी बरी वाईट कर्म करत जातात ती त्यांची इच्छा नसून सर्व विश्वाचा सूत्रधार तूच आहेस. हे आज मला समजले आहे. माझा भ्रम दूर झाला आहे. तुझ्या पावलांचा स्पर्श होताच माझा अहंकार कुठल्या कुठे निघून गेला. मल्लासूर पुढे म्हणाला, तू तर संपूर्ण चराचराचा उत्पादन करता आहे. देव आणि दैत्य हे दोन्ही तूच निर्माण करून पुन्हा देवांवर कृपा करतोस आणि दैत्यांचा मात्र निरहळ करतोस. असा भेदभाव का करतोस ते तुलाच ठाऊक. तू जगाचा कर्ता करविता असून सर्वांना कार्य करण्यास प्रवृत्त करतो. हे महेश, प्रत्येक भूतांमध्ये बुद्धी होऊन तूच राहतोस. अशा तुला मी त्रिवार वंदन करतो. या सर्व विश्वातील प्रत्येक जीवांमध्ये ज्ञानरूप रामरूपाने, मोहनरूपाने आणि कामरूपाने, त्याचप्रमाणे भांतीरूपाने, आनंदरूपाने, आत्मरूपाने, अहंकार बनून, वीर्य बनून, कायारूप धरून, शक्तिरूप होऊन तूच वावरतोस. तुला माझा त्रिवार वंदन करतो. सर्व जीवांच्या अंतर्यामी असते ती भक्ती तूच, करुणा तूच, कल्याणकर्ता देखील तूच, सर्व विश्वप्रपंच चालविणारा देखील तूच. तू प्रपंचात असूनसुद्धा अलिप्त आहेस. अविद्या तू नष्ट करतोस. तुझी कृपा होता क्षणी जीव हा मुक्त होतो. असा तू आदिपुरुष निर्गुण असूनही भक्तांचा कैवार घेऊन सगुण झाला आहेस. माझ्या पूर्वजांनी ज्याची आराधना केली तो विष्णू तूच आहेस. मी तुझ्याशी युद्ध केले, निंदा केली, दुर्गतीची वाट धरली, पण तू मला आता तारून ने. माझे अपराध तू पोटात घे. यज्ञाचा भोग भोगणारा तूच आहेस. हवनद्रव्य व हवन तूच आहेस. यज्ञ करणारा देखील तूच आहेस. म्हणून मी तुला नमस्कार करतो. अशी स्तुती ऐकल्यावर शिव प्रसन्न झाला आणि म्हणाला, अरे मल्ला, तू मला युद्धकौशल्य दाखवून संतुष्ट केले आहेसच आणि आता स्तवन करून पुन्हा संतुष्ट केले आहेस. म्हणून जी काही तुझ्या मनात इच्छा असेल ती तू माग, मी तुझी कोणतीही इच्छा पूर्ण करेल. तेव्हा शिवाचे असे बोलणे ऐकून इंद्र मात्र घाबरतो. मार्तंडाचे असे बोलणे ऐकल्यावर इंद्राच्या मनात धडकी भरते. मल्लाने जर त्रैलोक्याचे राज्य मागून घेतले तर आपले सगळे संपेल असा विचार करून तो सर्व दिशांना पाहू लागला. हे ओळखून गुरुने नजरेचा इशारा केला आणि सरस्वतीकडे पाहिले. गुरुचा हेतू इंद्राने ओळखला आणि सरस्वतीची स्तुती करून तिला विनवले की तिने मल्लाच्या बुद्धीला मोहात गुंतवून टाकावे. ती लगेच मल्लाच्या जिभेवरही उभी राहिली. शिवाची वाणी ऐकून मल्लाने डोळे उघडताच त्याला जवळ आलेला इंद्र दिसला. तेव्हा संतापून तो मार्तंडाला म्हणाला, स्वामी, तुझ्यापाशी काही मागण्याची इच्छा उरली नाही. अरे, हा देवांचा राजा इंद्र आहे. याला मी 1000 वेळा पकडून नेला. हा माझ्या दारात गुलामासारखा हात जोडून तटकळत उभा असायचा. मी अनेकदा दया करून त्याला जीवानिशी सोडून दिला. तोच हा इंद्र मला मृत्यूशय्येवर पाहून गंमत पाहण्यासाठी जवळ येऊन उभा आहे. मी सर्व भोग भोगून तृप्त झालो. आता माझे मन निश्चित असून मला काही नको. तुला मी युद्धात जिंकावे ही इच्छाही आता राहिली नाही. तरी एकमेव मागणे तुझ्यापाशी एवढेच आहे की तुझे नाव माझ्या नावात गुंफून व माझे नाव प्रथम लावून तू मल्हारी मार्तंड या नावाने इथे स्थिर होऊन राहावेस. त्यामुळे मला शांती मिळेल. माझ्या डोक्यावरील पाय चिरकाल तसाच असू दे. आणखी असे की जो कोणी व्याधीग्रस्त भक्त व्याधीतून मुक्त होण्यासाठी तुला पशुबळीचा तामसी नवस करेल त्याचा रोग नष्ट होऊन त्याला हत्येचा रोग दोष लागू नये व तो पशुही उत्तम गतीला प्राप्त व्हावा असा वर दे. तुला जे शरण येतील त्यांचे सर्वांचे मनोरथ तू पूर्ण कर. मी अंतिम क्षणी जे स्तोत्र रचिले आहे हे जो भक्तिपूर्वक गाईल त्याच्या इच्छा तू पूर्ण कर. त्याचे दारिद्र्य नष्ट होऊन त्याची पापबुद्धी नाहीशी व्हावी. परद्रव्य परस्त्री मत्सर व न करता त्याने दयाळू असावे. त्याची वाणी रसाळ व्हावी व तो सर्वत्र लोकमान्य व्हावा. तू अशा भक्तांच्या मागे पुढे उभे राहावे आणि त्यांचा कैवार घ्यावास एवढेच मला वाटते. तेव्हा मल्लाचा अंतसमय प्राप्त झाला आहे असे ओळखून मार्तंड भैरवाने तथास्तु म्हणून वर दिला. शिवाकडे पाहत असताना मल्लाने देहत्याग केला. त्याच्या मुखातून एक दिव्य तेज निघाले व ते मार्तंडाच्या मुखात गेले. शिवाने गणांना आज्ञा करून ते मल्लाचे प्राणहीन पण तेजस्वी शरीर आपल्या सिंहासनावर अंथरले. अशा प्रकारे तो महाभाग्यवान मल्लदैत्य शिवाचे आसन बनला.
नंतर सर्व देव देवता, ऋषी, गंधर्व, अप्सरा यांच्या वाद्यांच्या गजरामध्ये शिवनंदीवर बसून परत निघाला. मित्रांनो, मार्तंड विजयाचा पुढील अध्याय बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.